विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्कॉलरशिपच्या तासामध्ये खूप स्वागत आहे. आजूबाजूला सगळीकडं पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही काही खेडेगावांना पाण्याने वेढा दिलेला आहे. तरीसुद्धा अशा परिस्थितीमध्ये तुम्ही शाळेमध्ये सकाळी तुम्ही एक्स्ट्रा तासाला आलात आणि अभ्यास करायला, त्याबद्दल तुमचं खूप खूप कौतुक आहे. पण एवढ्या धावपळीत तुम्ही आलात तर शिकवलेला भाग तुम्हाला समजायलाच पाहिजे. म्हणून आजचा फार सोपा भाग आपण अभ्यास करणार आहोत आणि त्या प्रकरणाचं नाव आहे इष्टिकाचिती व घन. आता ही इष्टिकाचिती आणि घन. आता इष्टिकाचिती म्हणजे काय? आयत. आयताच्याच घनाला इष्टिकाचिती म्हणतात. आणि घन म्हणजेच काय? चौरसाकृती जो घन असतो त्याला म्हणायचं घन. समजलं? तर ही इष्टिकाचिती आणि घन, पृष्ठे, कडा आणि शिरोबिंदू त्याचे काय काय आहेत हे बघायचं. तुम्ही क्यूब सोडवलंय का कधी बघा, त्या क्यूबलाच घन असं म्हणतात. आणि तसाच क्यूब जर आयाताकृती असेल तर त्या आयाताकृती क्यूबलाच इष्टिकाचिती म्हणतात. समजलं? मग आता इष्टिकाचितीला कडा, पृष्ठे, शिरोबिंदू किती? कडा म्हणजेच काय रे? रेषा. ह्या कडेकडेच्या रेषा अशा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12. मग कडा किती? 12. ह्याला सुद्धा कडा किती? 12. त्यानंतर पृष्ठे म्हणजे समोरचा भाग. आता पृष्ठभाग, आता बघा हो का, हे असं हे इष्टिकाचितीचं हे, ह्याला पृष्ठे किती आहेत? वरचा एक पृष्ठभाग, खालचा एक, 2 झाले. इकडला एक, इकडला एक, 3 4 झाले. आणि इकडला 5 आणि इकडला 6. समजलं? तसंच यालाही पृष्ठे 6 आणि यालाही पृष्ठे 6. समजलं? त्याच्यानंतर शिरोबिंदू म्हणजे काय? कोपरे. मग शिरोबिंदू किती आहेत सगळ्याला? मोजा, 1 2 3 4 5 6 7 8. याला पण 8 आणि याला पण 8. समजलं? मग आता ह्याचे पृष्ठे, कडा, शिरोबिंदू सगळं सारखंच आहे, ह्याचे आणि ह्याचे. मग वेगळं काय आहे? तर घनामध्ये सगळे चौरस हे सारखे असतात आणि इष्टिकाचितीमध्ये फक्त समोरासमोर समोरासमोरचे सारखे असतात. समजलं? ह्याच्या समोरचं हे सारखं, ह्याच्या समोरचं हे सारखं आणि वरच्या समोरचं खालचं सारखं. समजलं? आणि घनामध्ये सगळं सारखंच असते. कळालं सगळ्यांना? चला आता जसे जसे प्रश्न समोर येतील ना तसे तसे तुम्हाला अजून काही महत्त्वाच्या गोष्टी समजतील. प्रश्न पहिला, स्वाध्याय 34.1. सगळेजण बघा बरं आता हा भाग अतिशय महत्त्वाचा आणि अतिशय सोपा असा हा भाग आहे. पहा, पुढीलपैकी कोणत्या वस्तूंची सर्व पृष्ठे चौरसाकृती असतात? नंबर 1 वीट. वीट तर ह्याच्यासारखी असती, इष्टिकाची ती नाही. नंबर 2 कंपास पेटी. कंपास पेटी बी ह्याच्यासारखी असती नाही. त्याच्यानंतर काडेपेटी. काडेपेटी पण ह्याच्यासारखी असती. आणि पर्याय नंबर 3 काय? घनाकृती ठोकळा. हा घनाकृती ठोकळा क्यूब सारखा असतो, म्हणून पहिल्याचं उत्तर पर्याय नंबर 3. फार सोपा प्रश्न होता. दुसरा प्रश्न, घनाच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान असत्य आहे? आता सत्य विधान नाही बघायचं आपल्याला, असत्य विधान. नंबर 1, घनाची सर्व पृष्ठे चौरसाकृती असतात. हे बरोबर आहे रे, हे घन आहे, ह्याचे सगळे पृष्ठे कसे असतात? चौरसाकृती, बरोबर आहे. घनाला 8 शिरोबिंदू असतात, हे घन आणि शिरोबिंदू 8, बरोबर आहे हे सुद्धा. पुढचं, घनाला 6 कडा असतात, हे घन, हे कडा 6 <laughs> कडा 6 असतात का? चुकलं. तर घनाला कडा 12 असतात. प्रत्येकी एका कडेला समांतर अशा 3 कडा असतात. आता चौथा पर्याय, ह्या कडेला समांतर ही एक आहे, ह्या कडेला समांतर ही एक आहे, म्हणजे 1 2 3, 3 समांतर असतातच एकमेकीला, म्हणून चौथंही विधान सत्य आहे. तर तिसरं पर्याय हे असत्य आहे, म्हणून दुसऱ्याचं उत्तर सुद्धा पर्याय नंबर 3. तिसरा प्रश्न, दोन घनाकृती ठोकळे. आता हे दोन घनाकृती ठोकळे एकमेकाला जोडले असता तयार होणाऱ्या त्रिमितीय आकृतीच्या कडांची संख्या पृष्ठांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त असेल, असा प्रश्न विचारलाय. मग आता सांगा कडांची संख्या किती होईल? बालमित्रांनो बघा बरं, आता तिसरा प्रश्न. आता तिसऱ्या प्रश्नात तुम्हाला अजून एकदा सांगतो हा प्रश्न. दोन घनाकृती ठोकळे, आता ह्या ठोकळ्याच्या बाजूला अजून एक ठोकळा जोडला तर अरे मला सांगा, ठोकळ्याच्या बाजूला ठोकळा जर तंतोतंत दोन्ही सारखेच जोडले तर त्यांचे पृष्ठे वाढतील का? पृष्ठे तेवढेच राहतील ना. पृष्ठे किती राहतील? 6च राहतील. त्याच्यानंतर कडा, आता ह्याच्या बाजूला ठेवल्यावर ही कडा त्याला बरोबर तंतोतंत सारखी होईल, म्हणजे कडा पण तेवढ्याच राहतील. म्हणजे कडा 12 राहिल्या आणि पृष्ठे 6. असं नाही की दोन ठोकळेत म्हणजे कडा 12 दुनी 24 होतील आणि पृष्ठे 6 दुनी 12, नाही, पृष्ठ तर तेच राहील, बरोबर आहे का नाही? म्हणून 12 मधून 6 गेले, उरले किती? 6. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 4, 6ने जास्त. कळालं सगळ्यांना?
बघा रे, चौथा प्रश्न. इष्टिका चितीच्या कडांची संख्या ही इष्टिका चितीच्या पृष्ठांच्या संख्येच्या किती पट? आबा बाबा बाबा बाबा, फारच सोपा प्रश्न. ए मला सांगा, इष्टिका चिती कुठे आहे? ही इष्टिका चिती. इष्टिका चितींच्या कडांची संख्या, इष्टिका चितीच्या कडाची संख्या 12, पृष्ठांची संख्या 6. मग कडा ह्या पृष्ठांच्या किती पट आहेत? दुप्पट. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 1. चला पुढचा प्रश्न पाचवा. इष्टिका चितीच्या कडा. आता ह्या काय आहे इष्टिका चितीच्या, ए इकडे बघ रे, आता पुढचा प्रश्न. इष्टिका चितीच्या कडा, इष्टिका चितीच्या कडा किती आहेत? इष्टिका चितीच्या कडा आहेत 12. पुढं काय म्हणलं? इष्टिका चितीच्या कडा व शिरोबिंदू एकूण बेरीज. कडा आणि शिरोबिंदू 12 आणि 8 किती झाले रे? 20. इष्टिका चित्तीच्या कडा आणि शिरोबिंदूची बेरीज झाली 20. ही घनांच्या कडा व पृष्ठांच्या, घनांच्या कडा व पृष्ठांच्या 12 आणि 6 झाले 18. पृष्ठांच्या वजाबाकीपेक्षा कितीने जास्त आहेत? मग कितीने जास्त आहेत कडा व पृष्ठांच्या वजाबाकीपेक्षा? एकदम बरोबर आहे. तर ह्याचं उत्तर पर्याय नंबर किती येईल रे? पर्याय नंबर बघा, अजून एकदा सांगतो उत्तर कसं येतंय. इष्टिका चितीच्या कडा आणि शिरोबिंदूंची बेरीज ही घनाच्या कडा आणि पृष्ठभागाच्या वजाबाकीपेक्षा कितीने जास्त आहे म्हणले. म्हणून ह्यांची बेरीज 20 आली आणि ह्यांची कडा आणि पृष्ठांची वजाबाकी आली 6. मग 20 मधून 6 गेले, उरले किती? 14. म्हणजे 14 जास्त आहे. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती रे? 3. हे कळालं सगळ्यांना? लय प्रश्न गोल फिरवतेत बरं, इकडं बेरीज करावं लागते, इकडं वजाबाकी. चला आता कितवा प्रश्न? आता सहावा प्रश्न. काय दिलाय सहाव्या प्रश्नात? फार सोपे सोपे प्रश्न आहेत, फक्त थोडंसं शांततेनं वाचायचं. दिलेल्या आकृतीला किती शिरोबिंदू आहेत? आबा बाबा बाबा, फारच सोपा प्रश्न आहे. मग उत्तर किती रे? पर्याय नंबर 10. बरोबर आहे का? 1 2 3 4 5 6 7 8 9 10. कळालं? म्हणून उत्तर याचा पर्याय नंबर किती? 3. बघा बघा नीट, हे 1 2 3 4 5, पुन्हा हे 6 7 8 9 आणि 10. कळालं? चला आता पुढचा प्रश्न. आता कितवा प्रश्न चालू बेटा?
सातवा प्रश्न काय दिला? सातवा प्रश्न, एका घनाकृती डब्याच्या, का आता घनाकृती डबा, डब्याच्या एका पृष्ठाचे क्षेत्रफळ 36 चौरस सेंटीमीटर आहे. एक पृष्ठाचं किती आहे? 36, असे 6 आहेत, 36. तर त्या डब्याच्या सर्व पृष्ठांचे क्षेत्रफळ किती असेल? मग आता एका पृष्ठाचे 36, मग 36 गुणिले 6 पृष्ठ, 6 6 36ला 6 8 40 3, 6 2 6 3 18, 19 20 21, 216 चौरस सेंटीमीटर. म्हणून सातव्याचं उत्तर पर्याय नंबर कळालं. आता हे बघा, हे घन आहे समजा असा, बरोबर आहे. याला पृष्ठे किती आहेत? 6. मग एका पृष्ठाचं माप दिले 36 चौरस सेंटीमीटर, मग 6 काढायचं तर 36ला 6 ना गुणलं. किती सोपा होत आहे हे प्रश्न. चला आता पुढचा प्रश्न. आता ए मला सांगा, शिकवायच्या आधी तुम्ही सोडवलात काय सगळं? मी शिकवायच्या आधी सोडवा म्हणलं होतं. हा, व्हेरी गुड व्हेरी गुड. चला आठवा प्रश्न. घनाच्या कडा या घनाच्या कडा, का हे घन आहे, घनाच्या कडा, घनाच्या कडा या घनाच्या शिरोबिंदू व पृष्ठाच्या बेरजेपेक्षा, घनाच्या कडा शिरोबिंदू आणि पृष्ठांच्या बेरजेच्या, 6 6 12 13 14, हे झाले 14 बेरीजांची आणि हे झाले 12, बेरजेपेक्षा कमी अथवा जास्त आहेत. मग आता मला सांगा, घनाच्या कडा म्हणले बरं का, मग ह्या ज्या कडा आहेत ह्या कडा ह्यांच्या बेरजेपेक्षा जास्त आहेत का कमी आहेत? मग आता ह्याची बेरीज किती? 6 6 12 13 14, 14 म्हणजे बेरीज जास्त व्हायली, मग त्याच्यापेक्षा कमी आहेत, म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर 3, 2ने कमी. काही जण नीट नाही वाचला तर 2ने जास्त, पर्याय नंबर 1 देऊ शकतात बरं का उत्तर. <laughs> लय विचार करून प्रश्न वाचायचा आहे, म्हणून तुम्हाला 17 वेळेस सांगायलो, शिकवायच्या अगोदर तुम्ही सोडवा, नंतर समजून घ्या. हे कळालं सगळ्यांना? चला आता पुढचा प्रश्न, पर्याय नंबर याचा आठव्याचं 3. नववा प्रश्न, 2 सेमी बाजू असलेले किती घन एकमेकावर रचावेत म्हणजे 20 सेमी बाजू असलेल्या घन मिळेल? आबा बाबा बाबा बाबा, आता तर प्रश्न तर फार सोपा आहे की रे. बघा प्रश्न सोपा आहे पण उत्तर लक्ष न देणाऱ्याला अवघड आहे. बघा मग 2 सेमी बाजू असलेला घन, आता हे 2 सेंटीमीटरचा बाजू बरं का. मग आता एक थोडंसं विचार करा, ह्याची बाजू आहे 2 सेंटीमीटर, ह्याचं माप किती दिलंय? 2 सेमी. मग एका बाजूचं माप 2 सेमी आहे, मग ह्या घनाचं घनफळ काढावं लागेल ना आपल्याला, म्हणजे हे ठोकळा कितीचा आहे ते काढावं लागेल. मग त्याचा काढण्यासाठी 2 सेंटीमीटर बाजूचा घन काढण्यासाठी घनाचे घनफळ बरोबर बाजूचा घन म्हणजेच काय, 2 गुणिले 2 गुणिले 2 बरोबर बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8. हे 2 सेंटीमीटर बाजूचा घन, ह्याचं किती आलं रे? हे आलं, हे ठोकळा कितीचा आहे? 8 सेंटीमीटरचा. एवढं कळालं.
ह्या ठोकळ्याचं घनफळ किती? 8. मग आपल्याला काय म्हणले, 20 सेंटीमीटर बाजू असलेले घन असे किती लागतील, बरोबर आहे का नाही? असे 8 8 8 8 घ सेंटीमीटरचे ठोकळे किती लागतील 20 सेंटीमीटर बाजूचा घन तयार करण्यासाठी? मग ह्याचं घन काढा. 20चा घन बरोबर काय, 20 गुणिले 20 गुणिले 20. मग 20 गुणिले 20 किती आलं? 400. 400 गुणिले 20 किती आलं? 8000. किती आलं हे? 8000. तर आपल्याला लागणार आहे 8000. लागणार किती आहे? 8000 घ सेंटीमीटर लागणार आहे. आपल्याकडे आहेत किती? 8 घ सेमी, एकच ठोकळा. मग असे किती ठोकळे? तर 8 1 8, 8 1 8 आणि 3 0 जर दिले तर उत्तर आलं 1000. असे ठोकळे किती लागतील? 1000 ठोकळे लागतील. आणि ते जर एकावर एक ठेवलं तर 20 सेंटीमीटर बाजूचा असलेला घन आपल्याला तयार होईल. म्हणून याचं उत्तर पर्याय नंबर किती? 3. समजलं सगळ्यांना? हां, असं दिसायला सोपा दिसतंय पण विचार करायला लावताय. चला आता कितवा प्रश्न रे? 10वा. एका इष्टिका चिती आकाराच्या पाण्याच्या टाकीच्या, आता ही इष्टिका चितीच्या आकाराची पाण्याची टाकीची तळाची लांबी 5 मीटर, रुंदी 3 मीटर व उंची 2 मीटर आहे, तर तिच्या तळाचे क्षेत्रफळ किती? हे बघा रे आता <clears throat> काय काय दिले बघा. तळाची लांबी, लांबी म्हणजे बघा हे लांबी किती आहे? 5 मीटर. रुंदी किती आहे? ही रुंदी 3 मीटर. आणि उंची किती दिली आहे? उंची आहे 2 मीटर. तर तिच्या तळाचे क्षेत्रफळ किती? मग तळाचं क्षेत्रफळ बरोबर किती रे? सांगा उत्तर किती? पर्याय नंबर एकदम सोपा आहे, लांबी गुणिले रुंदी करायचं. मग त्या तळाचं क्षेत्रफळ म्हणजे काय? आयत. मग खालचा जो आयत आहे त्या आयताचे क्षेत्रफळ बरोबर काय? लांबी गुणिले रुंदी. मग लांबी झाली 5, लांबी 5 आणि रुंदी 3, 5 त्रिक 15 चौरस मीटर. म्हणून दहाव्याचं उत्तर पर्याय नंबर किती? सगळ्यांना समजलं? मग सगळ्यांना समजलं असेल तर बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, शिकवल्यावर तुम्हाला कळतंय पण स्वतः सोडवल्यावर कळणार नाही. म्हणून तुम्ही सगळेजण पुस्तकात बघा. मुद्दाम मी तुम्हाला इथं पुस्तक समोर दाखवत नाही, फक्त स्टेप सांगतो, कारण तुम्ही स्वतः पुस्तक घेऊन बसा, डोळ्याला त्रास देऊ नका, कानानं ऐका आणि ऐकून व्यवस्थित हे 10ला 10 प्रश्न डबल सोडवा. नाही कळालं तर पुन्हा बघा. Okay, thank you.